नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण Bad Debts म्हणजे काय याबद्दल सविस्तर माहिती पाहूया. आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर My Commerce Lab या चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनला क्लिक करा. आपण आजच्या व्हिडिओमध्ये Bad Debts म्हणजे काय याबद्दल सविस्तर माहिती पाहूयात. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आपल्याला सर्व माहिती या ठिकाणी व्यवस्थित समजावून सांगितली जाईल. बघा, Bad Debts म्हणजे काय की ज्या ग्राहकाकडून पैसे मिळणार नाहीत किंवा पैसे येणार नाहीत अशा रकमेला आपण Bad Debts असे म्हणतो. बरोबर आहे. जेव्हा आपण उधारीने एखादी वस्तू विकतो, वस्तू विकल्यानंतर त्या ग्राहकाकडून भविष्यात पैसे येणार नसतील तर त्यावेळेस आपण त्याला त्या रकमेला Bad Debts असे म्हणतो. बघा, ज्या कर्जाची किंवा ग्राहकाची थकबाकी कधीही परत मिळणार नाही अशा रकमेला आपण Bad Debts असं म्हणतो. त्यालाच आपण बुडीत कर्ज किंवा बुडीत रक्कम असं देखील म्हणतो. व्यवसायाने ग्राहकाला उधारीवर दिलेला माल किंवा सेवा यांची रक्कम जर परत मिळाली नाही तर आपण त्याला Bad Debts म्हणून त्याची मोजणी करतो. हे व्यवसाय व्यवसायासाठी नुकसान असते. आपण त्याला प्रॉफिट अँड लॉस मध्ये लॉस म्हणून त्याला दाखवलं जातं. बघा, Bad Debts ओळखण्याची गरज काय आहे? Bad Debts मुळे काय होते, व्यवसायाचे खरे आर्थिक चित्र कळते, खात्यामध्ये योग्य नफ्याचे गणित कळते, भविष्यातील क्रेडिट पॉलिसी सुधारण्यासाठी मदत होते. म्हणजेच काय, भविष्यामध्ये ग्राहकाला एखादी वस्तू उधारीने द्यायची की नाही याबाबत माहिती आपल्याला या Bad Debtच्या माध्यमातून समजते. ग्राहकांचे जोखमीचे विश्लेषण आपल्याला या ठिकाणी समजते. बघा, कित्येक ग्राहक असे असतात की आज देतो उद्या देतो या या शब्दाने आप त्या व्यवसायाच्या मालकाला फसवतात. त्यामुळे ती रक्कम आहे जे कधीही रिकव्हर होत नाही, मग त्यालाच आपण काय म्हणतो, बुडीत रक्कम असं म्हणतो आणि याच रकमेला आपण Bad Debts असं म्हणतो. बघा, Bad Debts होण्याची काही प्रमुख कारणे कोणकोणती कारणे आहेत बघा. ग्राहक आर्थिक अडचणीत येणे, ग्राहकाकडून मुद्दाम पैसे न भरणे, व्यवसायाने ग्राहकाची क्षमता तपासून न पाहता उधारी देणे, ग्राहकाचा संपर्क तुटणे किंवा व्यवसाय बंद होणे अशा गोष्टीमुळे Bad Debts या ठिकाणी होतात, म्हणजे बुडीत रक्कम या ठिकाणी जमा होतात. आणखी काही महत्त्वाची माहिती बघूयात. Bad Debts लेखा परीक्षणातील महत्त्व बघा. Bad Debts दाखवण्यासाठी प्रॉफिट अँड लॉस अकाउंट यामध्ये Bad Debts हे खर्च दाखवले जाते. बॅलन्स शीटमध्ये ग्राहकाकडून मिळणारी जी उधारी आहे डेटर्समधून काय केलं जातं, कमी केलं जातं. या ठिकाणी डेटर्समधून Bad Debts हे कमी केले जाते. डेटर्स म्हणजे ग्राहक, ग्राहकाकडून पैसे येणं असतं आणि जे पैसे मिळणार नाहीत बुडीत रक्कम आहे ती रक्कम त्यातून मायनस केले जाते आणि त्यामुळे काय होतं, व्यवसायाचा नफा कमी होतो.
उदाहरण बघा, Bad Debts म्हणजे काय? एक व्यापारी ग्राहकाला दहा हजार किमतीचा माल उधारीवर देतो. ठरलेल्या तारखेनंतरही ग्राहक रक्कम परत करत नाही. बघा, जी तारीख ठरली आहे रक्कम द्यायची त्या तारखे तारखेनंतर देखील तो ग्राहक रक्कम परत करत नाही. अनेक वेळा संपर्क केला असता पण कोणताही प्रतिसाद मिळत नाही आणि ही रक्कम परत मिळण्याची अपेक्षा संपून जाते, तेव्हा आपण त्याला ते दहा हजार रुपये Bad Debts म्हणून नोंदवले जाते. आणखी एक उदाहरण बघा दुसरं, शिक्षक एका विद्यार्थ्याला कोचिंग फी उधारीवर ठेवतात. समजा पाच हजार रुपये फी आहे. काही महिन्यांनी विद्यार्थी विद्यार्थी हा दुसऱ्या शहरामध्ये जातो आणि फी भरत नाही, ती रक्कम वसूल होण्याची शक्यता संपते. म्हणजे ही रक्कम काय आहे, Bad Debts मध्ये जाते. Bad Debts आणि डाऊटफुल डेट्स यामधील फरक समजून घेऊया. डाऊटफुल डेट्स डेट्स म्हणजे काय बघा, डाऊटफुल डेट्स म्हणजे जी रक्कम मिळेल की नाही याबाबत संशय असतो. बघा, आणखी रक्कम मिळालेली नाहीये पण मिळणार की नाही याबद्दल संशय असतो, अशा रकमेला आपण डाऊटफुल डेट्स असं म्हणतो. आणि Bad Debts याचा अर्थ काय, ती रक्कम शंभर टक्के मिळणार नाहीये, ह्याला आपण Bad Debts असं म्हणतो. आणि डाऊटफुल डेट्स याचा अर्थ मिळेल की नाही याची गॅरंटी आहे, मिळू शकतं किंवा नाही पण, त्यामुळे आपण त्याला संशयास्पद रक्कम असं म्हणतो. आणि Bad Debts म्हणजे शंभर टक्के बुडीत रक्कम. डाऊटफुलला डाऊटफुल डेट जे आहे त्याला आपण प्रोव्हिजन फॉर डाऊटफुल डेट्स म्हणून ठेवलं जातं आणि Bad Debts हे थेट नुकसान म्हणून दाखवले जाते. बघा, Bad Debts कमी करण्याचे कोणकोणते उपाय आहेत? Bad Debts हा व्यवसायातील टाळता येणारा धोका आहे. योग्य नियोजन, तपासणी आणि क्रेडिट नियंत्रणाद्वारे हे कमी करता येते. ग्राहकांची क्रेडिट हिस्ट्री हिस्ट्री तपासून त्यांना उधारीवर माल देणे, उधारीवर मर्यादा देणे, बघा काही लिमिट ठरवून देणे, दहा हजार, वीस हजार, पन्नास हजार. ग्राहकांची एक प्रकारे आर्थिक आर्थिक क्षमता पाहून त्या ठिकाणी उधारीवर लिमिट ठरवणं गरजेचं आहे. आणि वेळे वेळेवर फॉलोअप करणे, एकदा रक्कम उधारीवर दिल्यानंतर दर दहा दिवसांनी किंवा पंधरा दिवसांनी त्या ग्राहकाला फॉलोअप घेणे हे देखील महत्त्वाचं आहे. आणि आगाऊ रक्कम घेणे म्हणजे समजा वीस हजार रुपये रक्कम उधारीवर देत असेल त्यातले काही पाच हजार दहा हजार ही रक्कम ॲडव्हान्स म्हणून आपल्याकडे ठेवून घेणे आणि कडक क्रेडिट पॉलिसी लागू करणे, अशा पद्धतीने आपल्याला Bad Debts हे कमी करता येऊ शकतात. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण Bad Debts म्हणजे काय याबद्दल सविस्तर अशा प्रकारची माहिती बघितली. माहिती आवडली असेल तर लाईक करा, आपल्या जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. आणि आपण जर या My Commerce Lab YouTube चॅनलवर नवीन असाल तर सर्वांनी सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनला क्लिक करा जेणेकरून पुढील नोटिफिकेशन अपडेट आपल्यापर्यंत पोहोचतील. आणि My Commerce Lab या नावाचं Telegram Channel आहे, तुम्ही तिथेही जॉईन व्हा जेणेकरून सर्व नोटिफिकेशन अपडेट जाहिराती सर्व आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतील.
आता आपण या ठिकाणी थांबूया. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.